अशी टम्म फुगलेली आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे अर्चना.
आपण तीळ टाकले होते, तीळ पण दिसत आहे.
अर्चना व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते.
हे बघा ह्या साईडला.
तर मी आज सकाळी थोडासा उशीर झाला उठायला, पण मग सकाळी सकाळी नाश्त्याला काय नव्हतं. मग मी म्हटलं चला आता कालच बाजार झाला आहे, पालकाच्या भाजीच्या पुऱ्या करू आपण. म्हणून मग मी एकीकडे करडईची भाजी शिजवली डब्यासाठी आणि दुसरीकडे म्हटलं पालकाच्या भाजीच्या पुऱ्या करायला तयार घ्यावा. आणि मग मी आणि मग मी एकीकडे पालकाची भाजी निसून रात्रीच ठेवली होती, फक्त तिचे थोडेसे काप करून घेतले, म्हणजे मोठाले पाणी कढईत किंवा पातेल्यात बसत नाही ना, म्हणून मग मी ते कापून घेतले, दोन तीन वेळेस धुवून शिजायला टाकून दिले. आणि नंतर मग आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच मिरच्या, थोडेसे जिरे, थोडंसं हे अद्रक लसूणाचे तुकडे, दोन कांड्या लसूण आणि हे घेतलं, एक चमचा ओवा टाकला आणि थोडीशी हळद टाकली. आणि नंतर आपण जी शिजवलेली भाजी होती का ती भाजी गार करून मिक्सरच्या भांड्यात द्यायची, हे मिक्सरच्या भांड्यात टाकायची. आता मी टाकले तेव्हा थोडीशी वाफ निघत होती, पण मी म्हटलं थोडंसं टाकल्यानंतर होईल गार. मग मी काय केलं, पटकन गार पाण्यात हे करून घेतले आणि नंतर मग परत टाकले त्याच्यामध्ये. मला वाटलं गार झाले असेल, पण गार नव्हती झालेली. मग त्याच्यानंतर मग मी ते मिश्रण मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि मग ते पीठ व्यवस्थित मळलं. त्याची व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आणि बारीक पेस्ट झाल्यानंतर मग ते बघायचं, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते वाटायचं. मी एका छोट्याशा कटोरीमध्ये आता याच्यामध्ये तीळ टाकून दिलेले आहे. तुम्हाला जर वाटत असले तर तीळ टाका, जर नसेल वाटत असेल तर तीळ नका टाकू. आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर किंचित करायचा आहे, जास्त काही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि व्यवस्थित असं मिक्सरमधलं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमधलं मिश्रण काढून घेतलं का त्याच्यामध्ये आता आपल्याला दोन वाट्या आम्ही याचं पीठ टाकलेलं आहे, गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर तुम्ही याचे भाकरी किंवा धिरडे पण काढू शकता. बाजरीचं पीठ टाकून त्याची तुम्ही भाकरी पण बनवू शकता. आणि आता हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला असं घट्ट असा गोळा मळायचा आहे, जास्त पातळ मळायचा नाही आहे, कारण घट्ट आणि अशी थोडीशी कडक पुरी असली ना तर खूप छान लागते. मग असा व्यवस्थित असा घट्ट असा गोळा असा करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली पुरी पण हिरव्या कलरचीच दिसणार आहे, ग्रीन कलरचीच आपली पुरी दिसणार आहे. व्यवस्थित असा घट्ट गोळा मळून घ्यायचा. चौकडे थोडासा पाण्याचा जर पाणी नाही, पाणी कमीच वापरायचं, पण जर जर तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर काय करायचं, मिक्सरमध्ये थोडाफार आपला मसाला शिल्लक असतोच, त्याच्यामध्ये थोडंसं <coughs> थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच मिश्रणाचा थोडा थोडा शिपडा आपल्या पिठावर मारायचा आणि असा गोळा कडक हे करायचा. मी याच्यामध्ये थोडंसं म्हणजे मी थोडंसं चाटून बघितलं ना तर मिरची मला कमी जाणवली. मग त्याच्यामुळे मी माझ्या घरामध्ये हिरव्या मिरचीचा कुट्टा करून ठेवलेला असतो, म्हणजे वाळलेली हिरव्या मिरची तिची बुकटी केलेली असती आणि मग ती बुकटी मी ना याच्यात टाकली होती पीठ मळताना. आणि मग तुम्ही बघू शकता, नाही तर तुम्ही म्हणता की त्याला लाल लाल किंवा बी कसं काय दिसते. आणि दहा मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे. आता ते पीठ मळत असताना मला सकाळी सकाळी डब्याची घाई होती. मी हे पीठ मळून ठेवलं होतं, पण हे पीठ पातळ झालं थोडंसं. मग म्हटलं ते एकदा परत एकदा व्यवस्थित मळून घ्यावं, म्हणून मग मी ते पीठ मळून घेत होते. बघ तुम्ही बघू शकता किती पातळ पीठ झालं, कारण तर साधारणतः एक तास त्याला मळून झाले होते. पण पण सकाळची घाई असली का हे करा, हे काम करावं का ते काम करावं अशी वेळी हे होतं. त्याच्यामुळे मग मी ले खूप लेट झाला मला. आणि मग मी इकडे हे पीठ मळून घेतलं. म्हटलं हे अभिलेच्या डब्याच्या दोन तीन चपात्या करून घेते आणि मग पुऱ्या पटकन करायला तयार घेते. मग मी पटकन आता अभिलेच्या डब्याला दोन तीन चपात्या करते आणि तोपर्यंत मी इकडे गॅस पण गॅसवर तेल पण तापायला ठेवते, म्हणजे जेणेकरून मी पटकन इकडे दोन तीन चपात्या केल्या आणि इकडे दोन तीन पुऱ्या केल्या तर पटकन तळून मला माझं काम लवकर उरकल. मग मी ते पीठ बाजूला ठेवलं थोडंसं आणि म्हटलं चला लगेच चपातीची तयारी करूया. मग ते पीठ मी परत एकदा थोडंसं तेल लावून त्याचं हे केलं आणि आता म्हटलं चला पटकन दोन तीन चपात्या करते. मग आता दोन तीन चपात्या करते. तो एकच चपाती डब्याला नेतो, पण म्हटलं परत कोणी जर नाश्त्याला मागितलं तर मग त्याच्यामुळं मग मी लगेच चपात्या करायला घेतल्या. थोडासा तेलाचा हात लावून घेत होते. आणि काय होतं सकाळी सकाळी इतकी गडबड असते ना, आणि त्याच्यात म सोबतीला कोणीतरी पाहिजेच, पण माझी मुलगी पण आहे ना, ती आजारी, तिची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे मग मदतीला कोणीच नाही. आणि एकटं असलं का मग खूप सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात आपल्याला, सगळ्या गोष्टी आपल्यालाच बघाव्या लागतात, त्याच्यामुळे होतं थोडासा मागं पुढं. माझे थोडेसे व्हिडिओ पण खूप लेट येत आहे, कधी उशिरा येतात, टायमावर येत नाही बरोबर. मी टायमावर टाकण्याचा प्रयत्न करते तरी पण उशीर होतो, तर समजून घ्या. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओला आवडत असले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला कधी माझ्या चपात्या करतानाचा व्हिडिओ दाखवत नाही, पण काय होतं माहिती आहे का की जेव्हा कॅमेरा धरायची वेळ येते नेमकी त्यावेळेसच चपाती वाकडी येते आणि ज्यावेळेस कॅमेरा नसतो त्यावेळेस एकदम व्यवस्थित गोल आकाराच्या चपात्या येतात.
आणि पलीकडं बारीक गॅसवर मी हे तापायला ठेवलेलं आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. आता ह्या दोन तीन पटकन चपात्या करून घेते आणि तिकडे तेल तापायला आता पटकन इकडचं हे झालं का पटकन आता ते पीठ आपण पालकाच्या पुरीचं ठेवलं होतं, त्या पुऱ्या मी जास्त बारीक करणार नाही आहे पुऱ्या, एक डब्याचं झाकण वापरणार आहे, डब्याचं झाकण वापरणार आहे आणि पटकन त्या पुऱ्या करून टाकणार आहे मी. कारण आज सकाळी यांना पण नाश्ता दिलेला नव्हता मी आणि ते बोलले होते की ठीक आहे पुऱ्या झाल्या का मगच नाश्ता करेन, मग त्याच्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे चालेल मग पुऱ्याच करावा. मग आता ही शेवटची चपाती आहे, ही शेवटची चपाती झाली का मी आता त्यांना पुऱ्या करायला घेते. आणि त्याच्यात अभिलेचं पण चाललं होतं, मम्मी लवकर डब्बा भर, मम्मी लवकर डब्बा भर. त्याला खूप टाईम असतो शाळेत जायला, पण त्याच त्याचं असं काम पाहिजे, तो तो म्हणतो मम्मी असं काम झालं पाहिजे, झटकपट झटकपट काम झालं पाहिजे. त्याच्यामुळे खूप हे होतं, मग मला पण घाई घाई पटकन सगळं करावं लागतं. दोनच करायच्या होत्या चपात्या, पण मग मी नंतर विचार केला, म्हटलं जाऊ दे चार पाच करून टाकते. आणि ह्या पुऱ्या ना खायला खूप छान लागतात, त्या आहे ना नक दोन दिवस तरी ह्या पुऱ्या टिकतात, दोन दिवस तरी. आणि पालक भाजी तर आपल्या शरीरासाठी चांगलीच असते, पालक भाजीने रक्त वाढतं, पालक पालक पनीर खातो आपण, ब तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान मुरलेलं आहे. त्याला मी आता थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि दोन चार गोळे बनवून घेते, जेणेकरून मला पटकन लाटता येईल. चार पाच सारखे सारखे गोळे बनवून घ्यायचे आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं याचा तुम्ही वापर करू शकता. पेपर पीठ तुम्ही ठेवून फ्रीजमध्ये पण एक दिवस स्टोअर करू शकता, असं काही नाही की लगेच पीठ खराब होतं. पण तुम्हाला सांगितल्याचप्रमाणे माझ्या फ्रीजचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे मी फ्रीजमध्ये शक्यतो आणि शक्यतो मला फ्रीजची आता गरज पण नाही वाटत. उन्हाळ्यात ठीक आहे पाणी वगैरे ठेवायला, पण तसं काही आवश्यकता भासत नाही मला फ्रीजची, त्याच्यामुळे मग मी फ्रीजचं थोडंसं हे हेच केलं आहे, बंदच केलं आहे मी फ्रीज. फ्रीज मी वापर नाही करीत फ्रीजचा. आणि आपल्याला या ठिकाणी पीठ लावायचं नाही, बिना पीठचं आपल्याला ती हे लाट लाटी लाटायची आहे आणि आपल्याला साधारणतः एक पुरी होईल एवढा अंदाजाने ते कापायचे.
हे बघा, मी एवढे असे लाटले. आता मी एक डब्याचं झाकण वापरून ती बड हे आपण जी लाटी लाटलेली पोळी तिला आता डब्याचं झाकण वापरून मी त्याला व्यवस्थित आकार देते. तुमच्याकडं असलं तर हे करा, नाही तर मग अशी टाकली तरी चालते. हे बघा, मी असं डब्याचं झाकण वापरले काठाचं, जेणेकरून पटकन आपली लाटी लाटून होईल. थोडासा त्याच्यावर दाब द्यायचा आहे आणि व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. इकडं मला थोडीशी घाई होती, त्याच्यामुळे मी पटकन हे केलं. तर काही नाही, आपण दुरु आपण दु कोणतीही गोष्ट दुरुस्त करू शकतो. हे बघा, आता मी ती व्यवस्थित तुम्हाला करून दाखवते. आपण स्त्रिया काही पण करू शकतो. आणि इकडं तेल तापलेलं होतं, लगेच मी तेलात टाक सोडली. एक एवढ्या कढईत थोडंसं तेल घेतलं होतं मी, जास्त घेतलं नव्हतं, कारण कढई छोटी होती आणि जास्त जर टाकलं तर तेल उडायची शक्यता असती आणि पुरी ही शिजली असती. आता आपली हे आहे का पुरी का आपोआप तळून वरती निघन, तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते. ते बघा, आता आपली पुरी हळूहळू वरती आली, आली का नाही वरती बघा. हे बघा, आणि अशी आपाप जर वरती फुगून निघाली ना तर ती पुरी ना कधीच तेलकट होत नाही, कधीच तेलकट नाही होत. आणि आपण सारखं असं खाली परतत राहिलो का, खाली वर खाली वर करीत असलो का, तर ती पुरी हमखास तेलकट होणार. किती सुंदर दिसते. आणि आज सकाळचं वातावरण लई छान होतं, कधी नव्हे आज ऊन पडलं होतं आणि उन्हामुळं पडल्यामुळं थोडंसं बरं वाटत होतं थोडंसं, नाही तर सारखंच आभाळ येते आणि सारखंच हे होते, पाऊस पडते. पाऊस तर जास्त पडत नाही आहे, पण नुसतं वारं जास्त सुटतं. तुम्ही बघा इकडं खिडकी, आपण किचनच्या खिडकीमधून आपल्याला सूर्य सूर्यराजाचे दर्शन होत आहे. आणि इकडे मी पालकाच्या पुऱ्या तळीत आहे. हे बघा, अशी खरपूस तळायची पुरी खूप छान होती, <coughs> चवीला पण खूप छान लागते.
चला भेटूया पुढे एका नवीन एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत खात रहा, पीत खात रहा, खाऊन छान तब्येत हे करा आपली. चला नमस्कार, येते मी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, सपोर्ट करा. धन्यवाद.